kakad aarti म्हणजे फक्त एखादी छोटी आरती नसून संपूर्ण सोहळा असतो. पण या आरतीला काकड आरती का म्हणतात असा प्रश्न पडतो, ज्याचं उत्तर अगदी सोपं आहे. जसं आपण कापुराने आरती करतो तेव्हा कर्पूर आरती म्हणतो, तशीच ही आरती काकड्याने केली जाते म्हणून काकड आरती. काकडा म्हणजे कापडापासून तयार केलेली ज्योत जी शुद्ध तुपात भिजवलेली असते आणि ही आरती पहाटे bramhamuhurat वर केली जाते. काकड आरती प्रमुखतः वैष्णवांकडून केली जायची, म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायाकडून, पण आता ही आरती प्रत्येक मंदिरात केली जाते. काकड आरती कशी पार पडते माहिती आहे का? तर ही आरती पहाटे 4 ते 4:30च्या सुमारास चालू होते, जिची सुरुवात अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र या प्रार्थनेने होते आणि नंतर रामकृष्ण हरीचा जयघोष होतो. काकड आरतीच्या दरम्यान पहिले सर्व अभंग विणेकरी गातात आणि नंतर टाळकरी गातात. प्रार्थनेनंतर पांडुरंगाच्या 7 अभंग मालिका आहे ज्या गायल्या जातात आणि त्यानंतर वासुदेव, संतचरण, gawlan हे गायलं जातं. हे सगळे अभंग, गवळणी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ यांच्यासारख्या अनेक संतांच्या लेखणीतून आलेले आहेत. त्यामुळे यातून आपल्या समृद्ध संत साहित्याची आपल्याला नव्याने आठवण होते. तर हा सगळा कार्यक्रम सभा मंडपात पार पडत असताना गाभाऱ्यात विठ्ठल रुक्माईचा किंवा त्या त्या मंदिरातील देवांचा महाअभिषेक सुरू असतो आणि या सगळ्यामुळे एक चैतन्यमय आणि प्रसन्न वातावरण मंदिरात तयार होतं. तर तुम्ही काकड आरतीला जाता का किंवा तुम्हाला जायला आवडेल का हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.